आहे. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात ABVP आणि पोलिसांमध्ये राडा झालेला आहे. विद्यार्थ्यांशी संबंधित विविध मागण्यांसाठी आज ABVPनं आंदोलन करण्याचा प्रयत्न केला असता काहीसा गोंधळ झाल्याचा आरोप आहे. या गोंधळादरम्यान सुरक्षा रक्षकांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोपही ABVPच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आपल्यासोबत आहेत. विशाल, ABVP अशा कोणत्या मागण्या घेऊन हे आंदोलन करत होतं आणि सुरक्षा रक्षकांचं काम काय म्हणणं होतं, या आंदोलनाला विरोध का केला जात होता?
आज विद्यापीठामध्ये अधिसभेची एक बैठक होती आणि या बैठकीपूर्वी ABVP परिषदेचे जे कार्यकर्ते आहेत ते विद्यार्थ्यांकडून आकारला जाणारा जुबली फंड विद्यार्थी विकास आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी वापरण्यात यावा अशा पद्धतीच्या मागण्या ज्या आहेत त्या सगळ्या ABVPच्या कार्यकर्त्यांच्या होत्या. यासाठी हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते ABVPचे सगळे कार्यकर्ते शिवाजी विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेले होते. मात्र या सगळ्या कार्यकर्त्यांना गेटमधून आत घेतलं नाही आणि त्यानंतरच हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते कुठेतरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. यामध्ये काही विद्यार्थी देखील असल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या परिसरामध्ये सुरक्षा रक्षक होते, काही पोलीस देखील होते. ज्यावेळेस हे सगळे कार्यकर्ते विद्यार्थी गेटच्या आतमध्ये प्रवेश करत होते त्यावेळेस या सगळ्या कार्यकर्त्यांना अडवण्यात आलं आणि याच दरम्यान आंदोलनकर्ते आणि सुरक्षा रक्षक पोलीस यांच्यामध्ये ही झटापट जी आहे ती झाली. या झटापटीमध्ये काहीसे वादावादीचे प्रकार सुद्धा पाहायला मिळाले. मात्र काही काळानंतर हा तणाव जो आहे तो देखील निवळला. मात्र विद्यार्थ्यांच्या काही मागण्या, फंड स्वरूपाच्या काही मागण्या असतील, त्या मागण्या हे सगळे कार्यकर्ते विद्यार्थी अधिसभेमध्ये बैठकीमध्ये घेऊन जाणार होते. त्याच दरम्यान घडलेला हा सगळा प्रकार जो आहे तो पाहायला मिळतोय. काही काळ या प्रकारानंतर संपूर्ण परिसरामध्ये तणावाचं वातावरण देखील होतं. मात्र कुलसचिव त्याचबरोबर कुलगुरू असेल यांच्या संपूर्ण या प्रकरणावर ज्या काही प्रतिक्रिया असेल त्या प्रतिक्रियेनंतर हा तणाव जो आहे तो कुठेतरी शांत झाला. मात्र विद्यापीठामध्ये या सगळ्या गोंधळानंतर संपूर्ण विद्यापीठामध्ये कुठेतरी तणावाचं वातावरण देखील पाहायला मिळालं होतं.
धन्यवाद विशाल दिलेल्या अपडेट्सबद्दल. तर आपण बघतोय की ABVP आणि पोलिसांदरम्यान ही थोडीशी झटापट झाली आणि या झटापटीदरम्यान पोलिसांनी ABVPच्या कार्यकर्त्यांना मारहाण केल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे.